नमस्कार मित्रांनो, मी kiran kamble आपले स्वागत करतो आपल्या Sagar computer Udaynagar Marathi YouTube चॅनलला. दररोज शासकीय योजनांच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया.
अपंग व्यक्तींना मोफत रिक्षा वाटप, e rickshaw फिरते वाहन पहिली यादी जाहीर. तुमचे नाव चेक करा. सर्वप्रथम आपण गुगल क्रोमवरती ई व्हेकल फॉर्म असं टाईप करूया. त्यानंतर तुमच्यासमोर महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ याची एक वेबसाईट ओपन होईल. त्यावरती आपण क्लिक करूया. या वेबसाईटवर आपण क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई. त्यानंतर इथे खाली काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना आपण बघूया. सूचनेमध्ये दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्यासाठी ऊर्जे हरित ऊर्जेवर म्हणजे दिव्यांग म्हणजे चार्जिंगच्या हरित ऊर्जेवर चालणाऱ्या फिरते वाहन, फिरते दुकान मोफत उपलब्ध करून देण्याबाबत योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक दहा सहा दोन हजार एकोणावीस रोजी शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. प्रस्तुत योजनेकरिता एकूण पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. एकूण पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत दिव्यांगाचे. त्यानंतर दिव्यांग व्यक्तींना ऑनलाईन सादर केलेल्या अर्जाची कागदपत्राची छाननी करण्याचे काम महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मुंबई यांचे स्तरावर करण्यात आले असून दिनांक दहा सहा दोन हजार एकोणावीस व पंचवीस नऊ तेवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणारे म्हणजेच शंभर टक्के दिव्यांग व्यक्ती म्हणजे ज्यांच्याकडे शंभर टक्के दिव्यांगाचे प्रमाणपत्र आहे असे अर्जदार यांना प्रथम मान्यता देण्यात आलेली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरिता सहाशे सदुसष्ट दिव्यांग विदार दिव्यांग लाभार्थी सदर योजनेचा लाभ येण्यास येणार आहे. तसेच पात्रतेचे निकष पूर्ण करत नसल्यामुळे काही दिव्यांग अर्जदारांचे अर्ज अपात्र करण्यात आले आहेत. उर्वरित उर्वरित सर्व दिव्यांग अर्जदार यांचे अर्ज पुढील आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वर्ग करण्यात येत असल्यामुळे त्यांना नव्याने अर्ज सादर करण्याची गरज नाही. म्हणजे या अगोदर ज्यांनी अर्ज सादर केलेले आहेत त्यांना परत अर्ज सादर करण्याची गरज नाही. केवळ ज्या दिव्यांग व्यक्तींनी यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केलेले नाहीत असेच उमेदवार चोवीस पंचवीससाठी नवीन अर्ज करू शकतात. ठीक आहे, दोन हजार चोवीस पंचवीसचे आचारसंहिता कालावधी पूर्ण झाल्यानंतर जे नवीन लाभार्थी आहे, जे नवीन अर्जदार आहेत, जे नवीन दिव्यांग आहेत त्यांना अर्ज भरता येणार आहे. म्हणजे जे दिव्यांग आहेत त्यांना नवीन अर्ज भरता येणार आहे. तर अशा प्रकारची ही सूचना होती. त्यामध्ये बघा एकूण स-, पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद इतके म्हणजे ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत अपंगांचे. टोटल पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद अर्जापैकी सहाशे सदुसष्ट म्हणजे जे शंभर टक्के दिव्यांग आहेत असे सहाशे सदुसष्ट दिव्यांग व्य म्हणजे सहाशे सदुसष्ट जे शंभर टक्के अपंग आहेत, ज्यांच्याकडे शंभर टक्के अपंगाचं प्रमाणपत्र आहे, अशा सहाशे सदुसष्ट दिव्यांग लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. सदर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्यांची यादी पाहण्यासाठी आपण सी बेनिफिशरी या लिस्टवर क्लिक करूया. त्यामध्ये सिलेक्ट डिव्हिजनमध्ये आपण तुमचं डिव्हिजन सिलेक्ट करू शकता. मी अमरावती सिलेक्ट केलं. इथे कोकण, पुणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद यापैकी कुठलंही एक डिव्हिजन सिलेक्ट करून इथे सिलेक्ट डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही तुमचा जिल्हा निवडू शकता. तो निवडल्यानंतर इथं व्ह्यू बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या जिल्हा जिल्ह्याचे जे लाभार्थी आहेत त्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल. त्या यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.